पब्लिक, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची भाजी. एक्झॅक्टली मी त्याचं नाव नाही ठरवलेलं आहे because हे ॲक्सिडेंटली इन्सिडेंटली हे असं भाजी झालेली आहे. ती खूपच सुंदर आहे, वन ऑफ my favourite. आणि त्याचबरोबर माझ्या घरच्यांना पण खूप आवडते, माझे ऑफिसचे कलिग्स आहेत त्यांनाही खूप आवडतं ही भाजी. सोयाबीनची भाजी आहे ही. आणि तुम्ही त्याला as a diet food, diet snack as a पण खाऊ शकता, तुम्ही चपातीवर पण खाऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही चकण्याबरोबर पण खाऊ शकता. तर खूपच सिम्पल आहे, काही तुम्हाला मोठं त्याच्यासाठी काही वेगळ्या वेगळ्या भाज्या आणायची गरज नाही आहे. आपले जे मोस्ट मोस्ट प्रॉपरली आपल्या जे घरात भाज्या अवेलेबल असतात तेच यूज करून, बेसिक ते दोन तीन मसाले आहेत तेच यूज करून ही भाजी बनते. तर जास्त वेळ न घालता आपण डायरेक्ट भाजी बनवूया. इथे आपण कांदा घेतलेला आहे, त्यानंतर आपण टोमॅटो घेतलेला आहे, कोबी घेतलेला आहे, हे सोयाबीन घेतलेले आहेत. हे जवळजवळ आपण पंधरा ते वीस मिनटं पंधरा ते वीस मिनटं त्याला भिजत ठेवलेलं आहे, सोक केलं पाण्यामध्ये आणि त्याला पिळून मग त्याचं पाणी काढून हे घेतलेलं आहे. त्यानंतर कढीपत्ता आहे, त्यानंतर मिरची आहे, कोथिंबीर आहे आणि इकडे आहे हे चाट मसाला आहे, which is very important. हा खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. त्यानंतर आलं लसूण हे चॉप्ड आहे, हे काही म्हणजे आपण पेस्ट नाही घेत आहोत किंवा तुम्हीही कुठं बाहेरची पेस्ट वापरू नका, because त्याचा टेस्ट त्या ते टेस्ट येत नाही. त्यानंतर ह्याच्यामध्ये लाल तिखट, हळदी, त्यानंतर केचप आणि इथे आहे जिरं. जिरं मला खूप आवडतं, त्या कारण मी थोडंसं जास्त जिरं घेतलेलं आहे. आपण इथे व्हिनेगर पण घेत आहोत because हे पण खूप यूज होणार आहे, त्या कारणाने व्हिनेगरही आपण वापरत आहोत. सो चला मग बघूया. पहिलं आपल्याला तवा ठेवून तेल थोडंसं टाकून गरम करायचं आहे. थोडं लक्षात ठेवा की पॅन हा नॉनस्टिकच हवा, because नाहीतर हे सोयाबीन पूर्ण चिकटतात तव्याला. याला ढवळत राहायचं, नाहीतर याचे चिकटण्याचे खाली चान्सेस जास्त असतात. सो याला ढवळत राहा. दोन तीन खाली पण पडले, ठीक आहे, राहून देते. आणि तुम्ही पाहू शकता याचा कलर चेंज झालेला आहे, हा ऑलमोस्ट ब्राउनिश झालेला आहे आणि आणि हे कुरकुरीत पण झालेले आहेत. तर एवढं बस झालं, जर एवढे ब्राउनिश बस झाले, गॅस काढून टाका, की तवा गरम आहे, त्या कारणाने ते अजूनही भाजले जातील. तर तुम्ही बघू शकता हे ब्राऊन झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत, ते तुम्ही कच्चेही खाऊ शकता. आणि एवढं लक्षात ठेवा, ह्याची साईज छोटी होत जाते, जसं तुम्ही फ्राय कराल, शॅलो फ्राय कराल तर साईज छोटी होत जाते. तर त्याचप्रमाणे तुम्ही त्याच क्वांटिटी जास्त क्वांटिटीत घ्या. शॅलो फ्राय झाल्यानंतर असं कळतं की ह्याची क्वांटिटी कमी झालेली आहे. ते आपण दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि तेही गरम झालेलं आहे. तर त्यात थोडंसं तेल टाकूया. ओके, कढीपत्ता, मिरची, त्यानंतर जिरा, थोडीशी याला फोडणी जरा परतायची, झालेली आहे बऱ्यापैकी. आता ह्यामध्ये आपण टाकूया जिंजर गार्लिक. जिंजर गार्लिक टाकलेले आपण आणि ह्यामध्ये तर टाकायचं आहे टोमॅटो आणि कांदा. लक्षात ठेवा की आपल्याला ह्याची भाजी नाही बनवायची, त्यामुळे एकदम ह्याला कांदा आणि टोमॅटो शिजवायचे नाही आहेत, कारण भाजी बनवत नाही आहोत. थोडंसं कच्चं असेल तरी हरकत नाही. थोडेसे ह्याला दोन मिनिटासाठी फक्त परतायचं, जास्त नाही, कारण जसं मी बोललो की आपल्याला ह्याची भाजी नाही बनवायची आहे. तर आपण ह्याच्यामध्ये टाकूया सोयाबीन, लाल मसाला आणि हळद टाकूया. आपण मीठ टाकूया आणि गॅस स्लो करून टाकायचा आणि केचप थोडंसं थोडंसं ढवळायचं. गॅस फास्ट करायचा याचा आता आणि त्याला चांगलं ढवळायचं.
थोडंसं त्याला.
आता ह्यामध्ये आपण टाकणार आहोत कोबी. ओके, कोबी पूर्ण कोबीला शिजवायचं नाही आहे. त्यानंतर आपण त्याला टाकायचं विनेगर. विनेगर सांभाळून तुम्हाला पाहिजे तेवढंच टाका, because vinegar हे आंबट असतं. आणि हे ऑलमोस्ट डन. ओके, तर आता ह्याला गॅस बंद करून टाका. गॅस बंद केल्यानंतर ह्याच्यावरती चाट मसाला थोडासा टाकायचा आणि ह्याला परत थोडंसं ढवळायचं आणि तुमची ही डिश रेडी. तर ह्याला वरती कोथिंबीर टाकून परत थोडासा चाट मसाला आणि ही डिश रेडी. पाहू शकता तुम्ही भाजी कशी दिसते. मी तुम्हाला सांगितलेलं की तुम्ही ॲज अ ह्याला स्टार्टर, ॲज अ ह्याला भाजी और ॲज अ ह्याला तुम्ही चकनाही खाऊ शकता. It's looking so tempting. Hope so तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जी मी रेसिपी दाखवली ती पण आवडली असेल तर तुम्हीही ह्याला घरी ट्राय करा. It's very easy आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली ती. तर आता मी ह्याला खाणार आहे. ही खूपच छान दिसते, मलाच माहीत नव्हतं एवढी छान दिसेल ही एवढी सजवल्यावर. ठीक आहे, भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा. बाय.